नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, यावेळीमध्ये आपण दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट आणि एकोणतीस ऑगस्ट या दोन दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अठ्ठावीस तारखेला आपल्याला संपूर्ण कोकण विभागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबईपासून ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दापोली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागामध्ये, त्याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या भागामध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण पाहिलं इकडे विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये सुद्धा नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, बुलढाणा, त्याचबरोबर अमरावती या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. इकडे मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या सर्व भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिनांक अठ्ठावीस तारखेला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता अठ्ठावीस तारखेचा अंदाज. यानंतर आपण पाहूयात एकोणतीस ऑगस्टचा अंदाज. एकोणतीस ऑगस्टला जर मी तुम्हा तुम्हाला दाखवलं या ठिकाणी तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये एकोणतीस तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, तर काही भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर थोडासा कमी पाहायला मिळत आहे. विशेषतः आपल्याला विदर्भामध्ये जर पाहिलं तर नागपूर, अमरावती या भागामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिनांक एकोणतीस तारखेला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, लोणार, जालना या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार दिनांक एकोणतीस ऑगस्टला पाहायला मिळत आहे. अतिशय मुसळ स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस जरी नसला तरी पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिनांक एकोणतीस तारखेला वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस या दोन तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. त्यानंतर जर आपण पाहिलं तीस तारखेला तर तीस तारखेला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण याचा अंदाज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात, कारण एक दोन दिवसामध्ये पावसाची स्थिती बदलू होऊ शकते, त्यामुळे आपण एक दोन दिवसानंतर हा पुढचा अंदाज पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.